मित्रांनो, हे असे एक रसवंती आणि रसवंतीला चालू करण्यासाठी पण काहीतरी जुगाड असतं. या इथं बटन केलं त्यांनी करंट बंद करून आणि इतकं बारीक इंजन आहे, हँडल हाणाला वर आहे, अवघड जातं आहे. तर हे मामा आपले रसवंतीचं जुगाड चालू कसं करतात बघा. मामा एकदा चालू करून दाखवा. बघा, झाली रसवंती चालू. आणि एक लहानसं इंजन आहे, त्यांच्यापाशी आम्ही आता रस केलं होतं आणि एकदम चांगल्या प्रकारे रस केला. बघा, लोड पण चांगलं घेतं इंजन. काहीतरी जुगाड केल्याशिवाय काही नाही खरं. अशा प्रकारे जर एक इंजन घेऊन जर रसवंती केली तर एकदम भारी राहतं. हे ज्ञानेश्वर रसवंती तीर्थापुरीमध्ये आहे. एक वेळ त्यांना.